सध्या संपूर्ण राज्यभरात धर्मांधतेचं राजकारण सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कुठं औरंगजेबाच्या कबरीवरून गदारोळ माजताना पाहायला मिळतंय, तर कुठं नागपूरमध्ये दंगलीसारखं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर महाराष्ट्रात अशा पद्धतीचं वातावरण असताना आता कुठेतरी या हिंदू मुस्लिम च्या राजकारणाला किंवा या वादाला छेद देणारे छेद देणारी एक घटना जी आहे ती पुण्यामध्ये घडलेली आहे. पुण्या पुण्यामध्ये पुण्यातल्या रास्तापेठेत एक भाऊ बहीण राहत होते, हिंदू भाऊ बहीण होते, मात्र त्यातील भावाचा दुःखद निधन झालं आणि त्याच्या मृतदेहाला खरं तर त्याच्यावरती अंतिम संस्कार करायला कुणीच सोबत नव्हतं. मात्र त्याला अंत्यविधीसाठी पुढे आले ते एक ख्रिश्चन धर्मी ख्रिश्चन धर्मीय आणि मुस्लिम धर्मीय, ते माझ्यासोबत आहेत. जावेद भाई आणि मायकल साठे म्हणून आहेत. जावेद भाई, काल तुम्ही त्या हिंदू बांधवाच्या अंत्यविधी केलात, काय मनात भावना होती? एकीकडे संपूर्ण राज्यभरात जे काही वातावरण सुरू आहे आणि तुम्ही स्वतः मुस्लिम धर्मीय असून त्या हिंदू बांधवांचं तुम्ही अंतिम संस्कार केलात, धर्माची भीती वाटली नाही?
नाही, धर्माची भीती काय वाटेल? मला काय माहीत होतं का की ते कुठल्या जातीचे आहेत? मला मायकल भाऊनी फोन केला की एक व्यक्ती मृत पावलेला आहे आणि त्याच्या तुला अंत्यविधी करायचा आहे. तेव्हा मला हे माहीत नव्हतं ती कुठल्या जातीची का धर्माची आहे. पण मी अगोदर तिथं पोहोचलो आणि नंतर त्यांनी मला सांगितलं की मी आम्ही ब्राह्मण आहोत की आम्ही ह्या धर्माचे आहोत की ह्या पंथाचे आहोत. बघा, मदत करायची होती, मदत केली आणि याच्यापुढे पण शंभर टक्के करणार. मग ती कुठल्याही जातीची असो, धर्माची असो, याचा विचार न करता जावेद खान आणि उम्मत सामाजिक संस्था कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता, कुठल्याही जातीपातीच्या विळख्यात न पडता मदत ही शंभर टक्के चोवीस तास करत राहणार.
तुम्हाला नेमकी कशा कशा पद्धतीने माहिती मिळाली की एकंदरीतच त्या ठिकाणी त्यांना अंत्यविधीसाठी गरज आहे तुमची आणि तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल?
मला आमचे मित्र मायकल साठे यांनी कॉल केला की त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंगळे यांचा घरात पडून अचानक मृत्यू झालेला आहे आणि त्यांना ससून हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. तू जातो का आणि त्यांचा अंत्यविधी करतो का? त्यांच्याबरोबर कोणी नातेवाईक नाही. क्षणाचाही विलंब न करता मी ससून हॉस्पिटलला पोहोचलो. जेवढा पोहोचायला वेळ लागला कारण लांब होतो, मी उंडरी गावात होतो आणि तिथून पोहोचायला मला अर्धा पाऊण तास लागला. पोहोचलो तिथं. पोहोचल्यानंतर विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर कळलं की ती व्यक्ती ब्राह्मण हे सूर्यास्तानंतर त्यांचा अंत्यविधी करू शकत नाही. मग त्यांनी रिक्वेस्ट केली की आमचा अंत्यविधी तुम्ही उद्या करा आणि ब्राह्मण रीतिरिवाजानुसार पद्धतीनुसार करा. काय नाही, आव्हान स्वीकारलं, मदत करायची होती आणि केली. मग दुसऱ्या दिवशी त्यांचा अंत्यविधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल, संपूर्ण ब्राह्मण रीतिरिवाजानुसार पद्धतीने त्यांचा अंत्यविधी केला.
एकंदरीतच काय नेमकी भावना होती? कारण की तुम्हाला माहिती आहे तुम्ही जे केलंय त्याच्यामुळे तुम्ही एक समाजासमोर उत्तम आदर्श निर्माण केलाय. हिंदू मुस्लिमच्या या वादाला कुठेतरी तुम्ही छेद दिलाय.
हो, छेद द्या द्यावाच लागणार होता ना, कारण घटना अशी घडली होती आणि देवाने तो प्रसंग निवडून आणला, देवाने तो प्रसंग घडवून आणला. बघा ना, मृत झालेली व्यक्ती ब्राह्मण, ज्याला कळली कळलं तो व्यक्ती ख्रिश्चन आणि ज्याने मयत केली तो व्यक्ती मुस्लिम. म्हणजे हे म्हणजे ठरवून नाही केलेलं आहे, हे सगळा योगायोग आहे. आणि हा योगायोग, ह्या ज्या दंगली चालू आहेत, हे जे वातावरण गढूळ होत चाललंय, त्याच्यासाठी देवाने घडवून आणलेला हा योगायोग आहे. बस, बाकी दुसरं काय नाही.
मायकल दादा, तुम्हाला ही सगळ्यात पहिल्यांदा ही बातमी समजली, अ, कशा पद्धतीने तुमच्या शेजारीच ते राहत होते, काय होती नेमकी घटना?
परवा सायंकाळी माझ्या मिसेस सो उल्का साठे यांचा मला फोन आला की आपल्या शेजारच्याच बिल्डिंगमध्ये आपल्या शेजारच्याच बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंकळे हे घरातच म मरण पावले आहेत. त्यांच्या घरामध्ये त्यांची बहीण जयश्री किंकळे या एकटाच एकट्याच आहेत आणि ते खूप अतिशय रडत आहे. तुम्ही जिथे कुठे पण असाल तिथून ताबडतोब घरी या आणि आपल्याला त्यांना मदत करायला हवी. असा मी पण थोडंसं माझं मन घाईवरून गेलं. मी मिसेसचा फोन झाल्यानंतर दुसरा फोन लगेच जावेद खानला केला. माझा मित्र आहे तो, कोरोनामध्ये त्यांनी अतिशय ज्यांचं कोण नाही असे त्यांनी माहिती केलेले आहेत. आणि मी त्याला फोन केला तर त्याला संपूर्ण परिस्थिती सांगितली की बाबा त्या महिलेचं कोणीच नाही आहे, त्या एकटी रडत नाही आहे, त्या एकटी रडत आहे, ते आता बॉडी घेऊन ससूनला डेड हाऊसला गेलेले आहेत. मी देखील ख्रिश्चन आहे. आमच्या देखील या लेन समयामध्ये चाळीस दिवस उपवास चालू आहेत. मला सायंकाळी साडेसहाला रोज सायंकाळी चर्चला जायला लागतं, त्याच्यामुळे फक्त मी ससून डेड हाऊसला नाही जाऊ शकलो. ज्यावेळेस मला म्हणलं तू जा चर्चला, तू काय काळजी करू नको, मी जाईल डेड हाऊसला. आणि ज्यावेळेस त्या डेड हाऊसला पोचला, त्या ताईंना डेड हाऊसच्या बाहेर त्यांनी शोधून काढलं, तो त्यांना त्यांना तो भेटला, तो त्यांना भेटला आणि तिथून त्यांनी मला फोन तिथून त्यांनी मला फोन लावून दिला त्या बाईंबरोबर, त्या यासाठी की बाबा तू जे सांगितलं होतं का मी तिथं पोचलेलो आहे. त्या त्या बाईंना त्यांनी जयश्री ताईंना त्यांनी जयश्री ताईंना त्यांनी धीर दिला. आणि मग दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे काल दुपारी वैकुंठ स्मशानभूमीमध्ये ज्यावेळी डेड हाऊसमध्ये वैकुंठ स्मशानभूमीत बॉडी घेऊन निघाला तर त्यांनी मला फोन केला की तू वैकुंठला पोच. मी देखील वैकुंठला पोचलो आणि जे काय जावेद अंत्यविधी करत होता त्याच्यामध्ये मी देखील सह सहभागी झालो. आणि या संपूर्ण हे जावेदनी सांगितलं की हे परमेश्वराने घडवून आणलेलं आहे. म्हणजे एकंदर जातीयवादी शक्ती या महाराष्ट्रामध्ये डोकं वर काढत आहे. ख्रिश्चनला देखील आता टार्गेट केलं जात आहे. आमचा ध धर्म आम्हाला सांगतो, आमच्या देवाने आम्हाला सांगितलं की प्रत्येकाला मदतीला जा, जिथे मदतीची गरज आहे तिथे जाऊन तुम्ही त्यांना मदत करा. मग जात पात धर्म त्या ठिकाणी बघू नका. आणि मी देखील तेच केलं.
नक्कीच माणूस म्हणून आपण प्रत्येक जण माणसाच्या कामी यावी यासाठीच आपण सगळेजण एकमेकांना धावत असतो. मात्र आता सध्या राजकीय जी काही परिस्थिती आपण पाहतोय किंवा समा सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्रात जी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, अशा वेळेस तुम्हाला या समाजाला काय सांगावं असं वाटतं?
जो योगा घडलेला आहे, जो साक्षात परमेश्वरांनी सध्याचे एकंदर जातीवादी जे वातावरण गढूळ तयार झालेलं आहे, त्या गढूळ वातावरणामध्ये जे हे वरतून जे काही घडलेलं आहे ते सर्व परमेश्वरांनी घडवले असं मी म्हणेल.
हा. बर.
जावेदच्या मताशी मी सहमत आहे.
बर.
आणि हे संपूर्ण जातीवादी शक्तींना आणि खोटे नाटे खालच्या पातळीवर जाऊन ख्रिश्चन धर्मामध्ये आबा आम्ही जातीवाद म्हणजे आम्ही धर्मांतर करतो हे आरोप करणाऱ्यांना ही मोठी चपराक आहे.
बर. जावेद भाई, एक शेवटचा प्रश्न, या समाजाला तुम्ही काय सांगाल? आज जो समाज अ, धर्मांधतेच्या राजकारणाकडे वळला जातोय, पुढाऱ्यांनी आवाज दिला की त्या पाठोपाठ दंगलीमध्ये सहभागी होतोय, अशा समाजाला तुम्ही काय सांगाल?
काय ना, अशा समाजाला माझं एकच म्हणणं आहे, तो पण तो कुठलाही समाज असो, हिंदू समाज असो, मुस्लिम समाज असो, तुम्ही आदर्श घ्या अमेरिकासारख्या पाश्चात्य देशांचा. ते लोक आज एक एक आपली ताई सुनीता विल्यम्स त्या तिला आणण्यासाठी त्यांनी जे आटोकाट प्रयत्न केले, आटोकाट प्रयत्न केले, नऊ महिने त्यांनी संघर्ष केला, नऊ महिने त्यांनी एक यान पाठवलं आणि एवढ्या संघर्षानंतर त्यांनी त्या ताईला सुनीता विल्यम्सला जिवंत आणलं. म्हणजे त्यांना माणसाची किती कदर आहे आणि तुम्हाला कबरीची कदर आहे. तुम्ही कबरीच्या विळख्यात अडकून पडलात आणि ते लोक कुठं चालले, तो आदर्श घ्या. हा हे जे चाललंय सगळं सोंग हा सोडा, ह्याच्यातून काही साध्य होणार नाही आहे. तुम्ही जर कधी तशी प्रगती केली तर आपला देश अमेरिकापेक्षा सुपर पॉवर होऊ शकतो. आणि तुम्ही जर कधी कबरीच्या राजकारणात अडकाल तर आपण अधोगतीला जाऊ. आणि एक दिवशी ते गाणं आत्ता बघा ट्रेंड होतंय कुठलं तरी, ते ढोल वाजवताना काय, तर ते म्हणजे तसं काहीतरी परिस्थिती होईल आपल्या भारताची.
बर. नक्कीच. धन्यवाद जावेद भाई. एकंदरीतच आपण पाहिलं की एक उत्तम उदाहरण जे आहे ते जावेद भाईंनी आणि अ, मायकल सर यांनी आपल्या समोर उदाहरण ठेवलेलं आहे की माणूस हा माणसाच्या उपयोगाला पडतो, तोच तर खरा धर्म असतो. अशा पद्धतीची शिकवण त्यांनी आजच्या या समाजावरती दिलेली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.